प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुले या ठिकाणी संदीप भिका घुले या शेतकऱ्याच्या 2 शेळ्या बिबट्यानं ठार केल्या. तालुक्याच्या पठार भागामध्ये बिबट्यांचा वावर मोठ्या प्रमाणावर वाढलाय. एक दिवसापूर्वी धोंडीभाऊ रामचंद्र घुले या शेतकऱ्याच्या घराजवळ एका लहान कालवडीवर बिबट्यानं हल्ला करत तिला ठार केलं होतं. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी ठार झालेल्या शेळ्यांचा पंचनामा केलाय. गावाकडं अंधार पडताच हे बिबटे मानवी वस्तीकडे वाटचाल करतायत आणि शेतकऱ्याच्या पशुधनावर हल्ला करतायत. वन विभागानं या भागामध्ये पिंजरे लावून हे बिबटे जेरबंद करावेत अशी मागणी आता ग्रामस्थ करू लागलेत. ज्या शेतकऱ्यांच्या पशुधनावर बिबटे हल्ले करतात त्यांचा पंचनामा वन विभाग येऊन करतं खरं, मात्र शेतकऱ्यांना तुटपुंजी भरपाई मिळण्यासाठी वर्षानुवर्षाचा कालावधी जातोय. आधीच दुष्काळ, त्यानंतर झालेली अतिवृष्टी, कांद्याचे पडलेले बाजारभाव आणि आता पुन्हा एकदा बिबट्याचे हल्ले, यामुळं शेतकऱ्याचं कंबरडं मोडतंय की काय अशी अवस्था आता निर्माण झाली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.